अगं दीदी, थंडी आली आता.
हो ना, आणि हातपाय पण खूप उरले. मग मंडळी, तुम्हाला पण वाटत असेल की घरच्या घरी मॉइश्चरायझर कसं बनवायचं, तर हे आहे पाच रुपयाचं वॅसलीन. हे सगळ्या हातापायांना लावून घ्यायचं.
ग प द स स स ग प द प द प द.
आता मॉइश्चरायझरची ट्रिक बघा मंडळी. हे आहे पाणी आणि आता हे थोडं हातावरती घ्यायचं आणि असं सगळ्या हातापायांना लावून घ्यायचं. असं तोंडाला पण लावून घ्यायचं.
अमेझिंग!
तर मंडळी, मॉइश्चरायझर महाग आहे. या पाच रुपयाच्या वॅसलीननेच आपण मॉइश्चरायझर बनवू शकतो.
पण कशानं? पाण्याच्या मदतीनं.
हो हो मंडळी, तुम्ही पण हे घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.